हॅलो एव्हरीवन, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही रेसिपी म्हणजे व्हेज बिर्याणी आहे. व्हेज बिर्याणी बनवायची कशी या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. एकदम झटपट ही रेसिपी बनणार आहे आणि खूप छान अशी ही रेसिपी आहे. तर वाट पाहता कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहणार आहोत. तर एवढं साहित्य व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी आहे. तर पाहूया आता सर्व साहित्य. एक वाटी तांदूळ घ्यायचे, शेवग्याची शेंग, वटाणे, कांदा, कोबी, फ्लॉवर. तर पाहू शकता कोबी फ्लॉवर एकामध्येच मिक्स आहे. कढीपत्ताही घ्यायचा आहे. नंतर शेंगदाणे, एक बटाटा, एक टोमॅटो, नंतर तुरीची डाळ आहे, हळद, मोहरी, जिरे, सांबर मसाला, धना पावडर, नंतर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि पाणी. एवढं साहित्य तर लागणार आहे. जर अजून लागलंच तर मी तुम्हाला चालू व्हिडिओमध्ये सांगेलही. चला तर मग आता सुरुवात करूया. तर आता सर्वप्रथम तेल टाकून घ्यायचं एक पळी. तेल थोडं तापल्यानंतर यात आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, नंतर जिरे टाकायचे, मोहरी, तर हे तडतडून द्यायचे. नंतर कांदा टाकायचा यात, लसूण, हे थोडंसं भाजून द्यायचं आणि नंतर यात मिरच्या टाकायच्या. मिरच्या टाकल्यानंतर हे हलवून घ्यायचं. व्हेज बिर्याणीमध्ये खूप साहित्य लागतं, परंतु एकदम छान असं हे व्हेज बिर्याणी तयार होते. नंतर यात लवंग टाकायची, दालचिनी आणि 2 आहेत तेजपत्ते. हे जास्त टाकायचं नाही आहे, थोडं थोडंच टाकायचं, नाहीतर सगळी याचीच चव लागते. नंतर हे थोडंसं भाजल्यानंतर यात आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. पाहू शकता टोमॅटो टाकून घ्यायचं आहे आणि हे हलवायचे. प्रत्येक साहित्य टाकल्यानंतर थोडंसं हलवायचं आणि टाकायचं. एक 2 ते 3 मिनिटच हलवून घ्यायचं आणि मग टाकायचं. यात आता हळद टाकून घेतलेली आहे. नंतर बटाटा टाकायचा आहे, शेवग्याच्या शेंगा, नंतर वटाणे आणि हे कोबी फ्लावर, एवढं 2-4 जे साहित्य आहे ते एकदमच सर्व टाकायचे. हे हलवत राहायचे आता आपल्याला. नंतर यात आता टाकायचे आपल्याला तांदूळ. आता तुम्हाला वाटेल तांदूळ खूप थोडेच आहेत आणि साहित्य जास्त आहे, परंतु एवढे तांदूळ पुरेसे आहेत. यात आता नंतर आपल्याला डाळ टाकायची आहे आणि हे पूर्ण हलवून घ्यायचं. थोडासा याला पिवळसर रंग आला की नंतर पुढचे साहित्य आपल्याला यात टाकायचे, तोपर्यंत हलवायचे. पाहू शकता खूप छान. तर आता यात आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. धना पावडर टाकायची यात आपल्याला 1 चमचा धना पावडर आहे. नंतर 1 चमचा मिरची पावडर. तर एवढं साहित्य यात आपल्याला टाकायचं आहे. हे हलवून घ्यायचे, सर्वकडे हे मिक्स व्हायला पाहिजे. पाहू शकता अशा प्रकारे हलवत राहायचे आपल्याला. तर आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. नंतर यात पाणी टाकायचे. कोथिंबीर आत्ताच टाकायची नाहीये, थोड्या वेळाने कोथिंबीर टाकायची आहे. तर यात मी 2 ग्लास पाणी घेतलं होतं. आणि आता हे व्हेज बिर्याणी होईपर्यंत हे झाकून ठेवायचं आणि यातलं पाणी आटलं की आपली व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. वाह, याचा सुवास तर खूप छान येत आहे. असं वाटतंय पटकन हे खायला सुरुवात करावी. याची टेस्ट तर काय विचारायचीच नाही, इतकी भन्नाट असणार आहे. तर यात कोथिंबीर टाकलेली आता आणि ही व्हेज बिर्याणी आता एकदम परफेक्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि याच्या पुढची रेसिपी तुम्हाला कोणती पाहिजे हेही कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक शेअर करून आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.